त्यांना जर काही ठिकाणी शासकीय नोकऱ्यांमध्ये लाभ घेता येत असेल तर तो थांबवता कसा आला पाहिजे? आणि म्हणून मग तुम्ही कॉम्बिंग ऑपरेशन करणार. म्हणजे तुम्ही केलं तर काहीच नाही. म्हणजे जुन्या लोकांची जी म्हण आहे, माझं ते लेकरू आणि दुसऱ्याचे तकाट. का याच्या आधी कधी जातीवाचक शब्द वापरले गेले नाही? या अडीच तीन महिन्याचा जर शेवटचा इतिहास आहे महाराष्ट्र राज्याचा बघितला तर प्रत्येक राज्याच्या प्रत्येक नेत्याने, मग तो अगदी गल्लीतला असू देत की दिल्लीतला असू दे, प्रत्येकाने कमरेखालचे वाक्य जेव्हा वापरले तेव्हा या शासनाला असं वाटलं नाही की यांच्या विरुद्ध आपण काहीतरी जातीय तेढ निर्माण करतायत, समाजामध्ये अराजकता निर्माण करतायत, त्यांच्यावर काहीतरी गुन्हे दाखल केले पाहिजे. अनेकदा या दोन तीन महिन्याच्या कालावधी शासनाला कधीच जाणवलं नाही की या समाजामध्ये काहीतरी घडतं आहे, या, या, ज्याच्यामुळे गावाचं किंवा या देशाचं शांतता भंग होऊ शकतो. त्यावेळेला कुठले गुन्हे दाखल झाले नाहीत. आणि तुम्ही ज्या ज्या वेळेला आमच्या शेपटीवर पाय द्याल त्या त्या वेळेला हा समाज उद्रेक करून उठल्याशिवाय राहणार नाही. आणि याला आंबेडकर यांनी अनुयायी म्हणतात.
हो. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अरे भारतीय संविधानाचा.